नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये देवीच्या सुंदर अशा मुखवट्याची सजावट करणार आहोत. त्यासाठी मी एक देवीचा सुंदर असा मुखवटा घेतलेला आहे, त्याची आपण सजावट करणार आहोत. हा देवीचा क्राऊन एरिया आहे, ह्याची पहिला सजावट करू, नंतर वरील भाग. वेगवेगळे पार्ट आपण वेगवेगळे बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी पहिला मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. हा कुठेही मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहे. या कॅनव्हास पेपरवर आपल्याला हा देवीचा क्राऊन एरिया पहिला ड्रॉ करून घ्यायचा आहे. तो कसा ड्रॉ करायचा हे तुम्हाला दाखवते मी. हा कॅनव्हास पेपर व्यवस्थित क्राऊनवर ठेवून घ्यायचा आहे आणि त्याला दोन्ही साईडनं पेन्सिलने हलकी मार्किंग करून घ्यायची आहे, वरून आणि खालून पण व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची आहे, हलकी ड्रॉ करून घ्यायची आहे आणि बाजूला ती घेऊन ती व्यवस्थित डार्क करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपण ड्रॉ करून घेतलेली आहे. आता ह्याच्यावर आपल्याला वेगवेगळ्या लेसेस चिकटवायचे आहेत. त्यासाठी मी फेविक्रिलचा ग्लू घेतलेला आहे, तो व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. याच्यावर आपल्याला वेगवेगळ्या चेन्स लावून घ्यायच्या आहेत. बॉल चेन ही मी पहिला लावून घेतलेली आहे, त्याच्यावर मी स्टोन लावणार आहे आणि पुन्हा बॉल चेनची एक लेअर लावून घेणार आहे. आता मी ड्रॉप शेपचे रेड स्टोन घेतले आहेत, ते आपल्याला ह्याच्यावर चिकटवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशी सरळ एक लाईन व्यवस्थित चिकटवून घेतलेली आहे. त्याच्यावर पुन्हा आपल्याला लेसेस चिकटवायचे आहेत. याच्या पुढे पण आपल्याला ना एक स्टोनची अजून एक पट्टी चिकटवून घ्यायची आहे. स्टोन आता हे आपल्याला नेहमी सेंटरपासून लावायचं आहे स्टोन. तर कधी कधी आपण एका साईडनं सुरुवात करतो तर ती एका साईडला झुकली जाते, म्हणून नेहमी सेंटरपासून लावायचे की त्यामुळे आपली व्यवस्थित डायमंड स्टिक होतात आणि ते सरळच्या सरळ व्यवस्थित वाटतात. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी पट्टी रेडी झालेली आहे.
याच्या पुढे आपल्याला क्राऊनचा वरचा भाग तयार करायचा आहे. त्यासाठी मी ग्रीन कलरचं स्टोन कॅनव्हास पेपरवर लावून घेतलेला आहे. त्याच्या भोवती आपल्याला वेगवेगळ्या चेन्स लावून घ्यायच्या आहेत. आता माझ्याजवळ बॉल लेस होती, ती लावली आहे मी. त्याच्या पुढे स्टोन लेस लावणार आहे. अशा वेगवेगळ्या आपल्याला आवडीप्रमाणे चेन्स लावून घ्यायच्या आहेत. शेवट मी बॉल लेसने ला करणार आहे. हलक्या हाताने व्यवस्थित लावून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा पॅच बनलेला आहे. हा आपण क्राऊनच्या वरच्या भागाला लावणार आहोत. तुम्ही बघू शकता आपली सुंदर अशी क्राऊन पट्टी तयार झालेली आहे. क्राऊनवरचा पॅच देखील. आणि हे दोन सर्कल्स पॅच बनवले आहेत, ते क्राऊनच्या साईडला लावण्यासाठी बनवलेले आहे. हे दोन कुड्या बनवल्या आहेत देवीसाठी आणि ही नेक पट्टी बनवलेली आहे. खूप सुंदर असं बनलेलं आहे. चला तर आपण हे देवीला लावून घेऊया. त्यासाठी मी बॉन्ड फिक्सचा ग्लू घेतलेला आहे. हा खूप स्ट्रॉंग आहे. तो हलक्या हाताने ना क्राऊनला लावून घ्यायचा आहे आणि थोडा जे आपण पॅच बनवले त्याला लावायचा आहे. हलक्या हाताने देवीच्या क्राऊन एरियाला व्यवस्थित स्टिक करून घ्यायचं आहे, प्रेस करून घ्यायचं आहे. हा पॅच वरच्या भागाला लावून घेऊया. हे सर्कल पॅच बनवलेले हे मधल्या पॅचच्या एकदम साईडला लावून घेऊया. खूप सुंदर दिसतंय. ह्या कुड्या आहेत त्या देवीला लावून घेऊया आणि प्रेस करून घ्या. ही नेकपट्टी तयार झालेली ही पण चिकटवून घेऊया. अशा प्रकारे आपला देवीचा सुंदर असा मुखवटा सजवून तयार झालेला आहे. हा क्राऊन खूप सुंदर दिसत आहे देवीवर. कुड्या आणि नेकपट्टी पण खूप छान दिसत आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.